सुप्रभात, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता शेतामध्ये आलो डबल एकदा बाजरीला पाणी देण्यासाठी. बघू शकतात, आता मी मोटर चालू करतो. बाजरीला 4 दिवसांनी पाणी डबल द्यायचं असतं. आता आम्ही 4 दिवसांनी पाणी देतोय. मोटर चालू केली आता. आता हे बुटं घेऊन जातो तात्याकडे. आता बाजरीला पाणी द्यायचंय. सोबत फावडा पण घेतलाय, बघू शकतात. बाजरीला आता जास्त कणीस पण आलेत, जास्त मोठी पण झाली बाजरी आता. आता 1-2 महिन्यात येईन खायला. हे बघा बाजरी, हे बघा ही बाजरी, हिरवीगार बाजरी आली. बघू शकता आता आम्ही बाजरीला पाणी देतोय. हे बघा, ही पाठी माझ्या बाजरी आहे. हे बघा, हे कणीस बाजरीचं पाणी देतोय आता. तात्या पुढंच आहे. आता मी इथं दांड उभा राहिलोय. दांड फुटल्यावर मी दांड बुजवन. बघू शकतात. आता मी चाललोय पाणी पिण्यासाठी. 3 दांड राहिलेत आणि 3 दांड झालेत. पाणी प्यायला आलोय मी. बघू शकता आता झाडाखालीच आहे. आई आणि पप्पा आलेत. पप्पा सकाळीच आलेत गावाला. बघू शकतात हवा पण सुटली आहे. झाडाच्या सावलीमध्ये बसलो. पाणी पिले. आता तुम्हाला विहिरीचं पाणी दाखवतो मी. दाखवतो आता विहिरीचं तुम्हाला पाणी किती आहे किती नाही. बघू शकतात विहिरीला जास्त पाणी नाही आहे. उपसा चालूच आहे पाणी. बघू शकतात हे माझे पप्पा. आता मी डबल चालू आहे बाजरीला पाणी देण्यासाठी.
आता मी लिंबाच्या खाली आलो आहे, थोडा आराम करेन. आता त्यांचं तर भेटू आपण. चला बाय. आता आम्ही घरी निघलोत, आता घरी जातो आम्ही. ऊन जास्त आले, बाजरीला पाणि देऊन झाले. चला भेटू. घरी निघलोत, बघू शकतात. घरी पोचलोत. आता मी जरा आराम करतो, त्याच्यानंतर आपण भेटू. बाय. आता मी घनसावंगीला जातोय गाडीवर नाव लिहायला. घनसावंगीला पोहोचलोत, बघू शकता. घनसावंगीला आलोय, गाडीचं काम चालू आहे. गाडीचं जरा काम चालू आहे, रिपेअर करायला. बघू शकता टायर खोलले, बघू शकतात गाडीचं टायर खोलले, जरा काम चालू आहे. हे घेतले लावायला. गाडी रिपेअर झाली, बघू शकता. हे नवीन टाकले. घरी आलो, आता मी जेवण करतो. आता घरी लवकर आताच आलो आम्ही घरी. हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. चला बाय.